देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांची झोप उडवली. ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक सात मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यात त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन करा, यार यार निघाला यार उमेदवार. हा कसब्यामध्ये हे बघा, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी, वेळ आहे एवढा, आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापट साहेब जेव्हा जिंकले, बापट साहेब सुद्धा जिंकले, त्या त्यावेळेला तीन चार कॅन्डिडेटनी मतं खाल्ली. बापट साहेब कधी अठ्ठेचाळीस हजारवर पण जिंकले, बापट साहेब कधी त्रेपन्न हजारवर जिंकले, रासनेंना मतं पडली त्रेसष्ट हजार. आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी मिळून ठरवलं की यांना हरवायचं आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं. त्रेसष्ट हजार मतं हेमंत रासनेला पडली, ज्या बापटांनी अठ्ठेचाळीस हजार त्रेपन्न हजार विजय मिळवला होता. समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणती तीनशे चोपन्न वाला, चौथा कॅन्डिडेट अठ्ठावन्न वाला आहे. असं सगळ्यांनी मिळून कन्सॉलिडेशन केलं म्हणून आम्ही हरलो.
दादा, हे वन टू वन झाली.